काल सांगितलं की एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की तुम्ही संगमनेर नाशिक पुणे रेल्वे संगमनेरहून गेली पाहिजे. थोरात साहेब मंत्री होते, सर्वे झाला, नाशिक पुणे रेल्वेचा सर्वे झाला, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, खेड, मंचर, चाकण करत संगमनेर पुण्याला ती रेल्वे जाणार होती. हाय स्पीडची रेल्वे होती. इथून एक तासामध्ये पुण्याला माणूस पोहोचणार होता, अर्ध्या तासामध्ये तो माणूस नाशिकला पोहोचणार होता. भूसंपादनाची प्रक्रिया झाली, 300 कोटी रुपये मंजूर झाले, 300 कोटी रुपये दिले शेतकऱ्यांना. आजही संगमनेर तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नाशिक पुणे रेल्वेचं इतर हक्कामध्ये नाव आहे. मग नंतर अचानक तो रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे गेला. शिंदे साहेबांनी काल सांगितलं की त्या कामासाठी आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदीजी किंवा अमित शहा साहेबांना भेटणार आणि हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे आणि विनंती करणार. साहेब, हा प्रश्न मोदी साहेबांना किंवा अमित शहा साहेबांना भेटण्याची आवश्यकता नाही. यासाठी फक्त आमच्या शेजारच्यांना समजून सांगणं गरजेचं आहे का तो संगमनेरहून गेला पाहिजे, कारण तो रस्ता, ती रेल्वे हे त्यांनी पळवलेली आहे आणि त्यांनी ती शिर्डीला नेलेली आहे. मोदी साहेबांनी नाही नेली ती. आणि म्हणून या नाशिक पुणे रेल्वेसाठी मी जेव्हा जेव्हा घरामध्ये आज जवळजवळ मी 5-6 हजार घरांमध्ये संगमनेर शहरात गेलो असेल, आई वडील एकटे राहत आहेत.